नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही रांगोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. या चौकोनापासून आपण अनेक रांगोळ्या बनवू शकतो. या सगळ्या रांगोळ्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला पुढे शिकवणार आहे. चला तर मग या चौकोनासाठी काय काय साहित्य लागतं. हा चौकोन बनवण्यासाठी आपल्याला 5 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 5 नंबरचे लाल मोती लागणार आहेत, 5 नंबरचे पिवळे मोती लागणार आहेत आणि 5 नंबरचे हिरवे मोती लागणार आहेत. त्याचप्रमाणे 4 नंबरचा तंगूस लागणार आहे, कात्री लागणार आहे दोरा कापण्यासाठी आणि सुई. सुईमध्ये मी दोरा होऊन घेतला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतली आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण बनवूया चौकोन. सुईवर प्रथम 4 लाल मणी घेतलेत. शेवटच्या मण्यातनं सुई घालायची आहे, चारही मण्यातनं घालून घ्यायचे, शेवटच्या मण्यातनं सुई घालायची आहे. हा एक चौकोन तयार करायचा आहे. सुईवर 3 पांढरे मणी घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची. आता आपल्याला या मोत्यावर यायचं आहे. परत सुईवर 3 मोती घेतलेत पांढरे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण या लाल मोत्यावर यायचं आहे. सुईवर परत 3 पांढरे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने दोरी घालायची आहे, दोरा घालायची, सुई घालायची आणि सुई ओढून घ्यायची. आता आपण या मोत्यावर यायचं आहे. सुईवर परत 3 पांढरे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची. ही पद्धत थोडीशी वेगळी आहे पण खूप सोपी आहे, अजिबात अवघड नाही आहे ती पद्धत. आता काय करायचं, आपण इथून आलोय ना, आता आपण या पांढऱ्या मोत्यावर यायचं आहे. हा आपला दुसरा राऊंड पूर्ण झाला. आपल्याला आता दुसरा राऊंड पण पांढऱ्या मोत्यानेच करायचा आहे, त्यामुळे सुईवर मी 3 पांढरे मोती घेतलेत. आपण या मोत्यातनं बाहेर आलेलो आहे. ज्या मोत्यातनं सुई दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. पण आता या मोत्यातनं बाहेर आलेलं आहे. सुईवरती 2 पांढरे मोती घेतलेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून ती सुई बाहेर काढायची आहे. आता आपण या मोत्यात जायचं आहे.
सुईवर 3 पांढरे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या मोत्यातनं जाऊन या मोत्यात येणार आहे. सुईवर 2 पांढरे मोती घेतलेत आणि या मोत्यातनं जायचं आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून सुई बाहेर ओढून घ्यायची. आता सगळीकडे स्टेप सेमच आहे. या कॉर्नरच्या मोत्यावर 3 पांढरे मोती घालायचे आणि मग या मोत्यातनं यायचं आहे. या इकडे 2 पांढरे मोती घालायचे आहेत, मग परत या मोत्यामधून यायचं आहे, मग या मोत्यात परत 3 पांढरे मोती घालायचे आहेत, मग इकडच्या मोत्यावर यायचं आहे, मग इथे 2 पांढरे मोती घालायचे आहेत. इथपर्यंत करून घ्या, मी मग तुम्हाला दाखवते काय करायचं ते. हे पहा, आपण आता या कॉर्नरच्या मोत्यावर आलेलो आहे. आपल्याला आता कलर चेंज करायचा आहे. आपल्याला हिरवे मोती घ्यायचे आहेत. सुईवर मी 3 हिरवे मोती घेतलेत. हे पहा, आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण या मोत्यातनं जायचं आहे आणि या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवर 2 हिरवे मोती घेतलेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. आता काय करायचं आपल्याला, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. 1 आणि 2. सुईवर 2 हिरवे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय या मोत्यातनं घालायचं आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. परत आपण या कॉर्नरच्या मोत्यावर यायचं आहे. प्रत्येक कॉर्नरवर आपल्याला 3 मोती घ्यायचे आहेत आणि प्रत्येक ओळ सेमच आहे, फक्त प्रत्येक ओळीला या इथे 2-2 मोती सगळीकडे वाढत जातील. सुईवर 3 मोती घेतलेत हिरवे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला या मोत्यातनं या मोत्यात यायचं आहे. सुईवर 2 हिरवे मोती घेतले, या मोत्यातनं आपल्याला सुई ज्यातनं दोरा ज्यातनं बाहेर आलाय त्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे.
आता परत आपल्याला काय करायचं आहे, या मोत्यातनं या मोत्यामध्ये यायचं आहे, 2 हिरवे मोती घालायचे आहेत, मग या कॉर्नरच्या मोत्यावर यायचं आहे. परत मग या मोत्यातनं या मोत्यात यायचं आहे, 2 हिरवे मोती घालायचे आहेत आणि या इथे कॉर्नरवरती या इथून बाहेर पडायचं आहे. परत आपल्याला या मोत्यापर्यंत इथून इथपर्यंत यायचं आहे, इथे 2 मोती घालायचे आहेत, परत कॉर्नरवर 3 मोती घालायचे आहेत, इथे 2, इथे 2 आणि इथे 2 असे मोती घालायचे आहेत. इथपर्यंत करा, या इथपर्यंत. पुढे काय करायचं मी दाखवते. हे पहा, इथपर्यंत आली आहे मी. आता या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे, सुईवरती 2 हिरवे मोती घेतलेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या कॉर्नरच्या मोत्यावर यायचं आहे. हे पहा, या कॉर्नरच्या मोत्यावरती आलोय आपण आता. आता आपला 1 2 3 4 चौथा राऊंड पूर्ण झाला आहे. पाचव्या राऊंडला सुरुवात करायची आहे. मी सुईवरती 3 पांढरे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि काढून घ्यायची आहे. आता आपल्याला या मोत्यातनं या मोत्यामध्ये यायचं आहे. मी एक लाईन करून दाखवणार आहे कारण सगळे स्टेप सेम आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला मी एक लाईन करून दाखवणार आहे इथपर्यंत. नंतर पुढे पुढे तुम्ही पूर्ण करायचे आणि पुढच्या लाईन्स दाखवणार आहे. सुईवर 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातनं ज्या मोत्यातनं आपण गेलो त्याच मोत्यातनं परत जायचं आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि आता या मोत्यातनं जायचं आहे, 2 मोत्यातनं जायचं आहे आणि या दुसऱ्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. परत सुईवर 2 पांढरे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं आपण गेलो होतो त्याच मोत्यातनं परत जायचं आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून आपण बाहेर यायचं आहे. परत काय करायचं आहे, या मोत्यातनं जाऊन या मोत्यातनं यायचं आहे. सुईवर 2 पांढरे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं गेलो होतो त्याच मोत्यातनं जायचं आहे आणि या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे.
कॉर्नरच्या मोत्यावर यायचं आहे. आता तुम्ही काय करा, या मोत्यावरती आलोय आपण, सुईमध्ये पांढरे 3 मोती घ्या, इकडनं या 3 मोती घाला, इथे 2 मोती घाला, इथे 2 मोती घाला, इथे 2 मोती घाला, मग परत ह्या कॉर्नरवरती 3 मोती घाला, मग परत इथे 2 मोती, इथे 2 मोती, इथे 2 मोती घाला, परत या कॉर्नरवर या, या कॉर्नरवर 3 मोती घाला, मग परत इथे 2 मोती, इथे 2 मोती आणि इथे 2 मोती घाला. हा संपूर्ण पांढरा राऊंड पूर्ण करून घ्या. मग पुढचा राऊंड परत मी तुम्हाला सांगते कसा करायचा ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण या पांढऱ्या मोत्यावर आलेलो आहे. सुईमध्ये आपल्याला आता रंग बदलायचा आहे. सुईवर मग 3 पिवळे मोती घेतले आणि ज्या मोत्यातून दोरा बाहेर आला आहे त्यातून सुई घालायची आहे, वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आता या मोत्यातनं या मोत्यात यायचं आहे. सुईवर परत 2 पिवळे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं आपण गेलो होतो त्याच मोत्यातनं जायचं आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून बाहेर पडायचं आहे. आता परत आपण या 2 मोत्यातनं बाहेर पडणार आहे. सुईवर 2 पिवळे मोती घेतलेत, परत ज्या मोत्यातनं आपण गेलो होतो त्याच मोत्यातनं जायचं आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून बाहेर यायचं आहे. आता आपल्याला सगळी सेम स्टेप इथे करायची आहे, फक्त इथे कोपऱ्या कोपऱ्यावरती 3 मोती घालायचे आहेत, बाकी सगळीकडे 2-2 मोती घालायचे आहेत. इथपर्यंत ही लाईन पूर्ण करून या मोत्यापर्यंत या, पुढे मी सांगते. हे पहा, मी या पिवळ्या मोत्यावर आली आहे आणि त्या सुईवरती 3 पांढरे मोती घेतले. आता आपली 1 2 3 4 5 6 7वी राऊंड चालू होती आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता परत सगळ्या स्टेप सेम आहेत. तुम्ही काय करा माहिती का, आता या इथे ही पांढरी लाईन आहे, हां, ही पांढरी लाईन झाली. हे पहा, आपली ही पांढरी लाईन चालली आहे. ही पांढरी लाईन झाली की तुम्हाला ही पिवळी लाईन करायची. मग आता तुम्ही पांढरी आणि पिवळी ही लाईन करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, आपला आता हा चौकोन पूर्ण झालेला आहे. आता आपण इथून इकडनं जाऊन वगैरे गाठ मारून घेऊयात आणि दोरा तोडून घेऊयात.
मी एक गाठ मारते आणि थोडंसं दुसऱ्या मोत्यातनं जायचं आहे आणि दोरा तोडून घ्यायचा आहे. हे पहा किती छान झाला आहे चौकोन. आता हा चौकोन आणखीन अजून एक दोन ऑब्जेक्ट आहेत ते वापरून आपण रांगोळी करणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रांगोळी कशी करायची हे दाखवणार आहे. तर तुम्हाला हा चौकोन आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.